नमस्कार, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये आणि मी मयुरी. तुम्ही सगळे कशा आहात? आणि माझा हा आता मी असा लुक केला आहे, तो लुक कसा वाटतो नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि मी आज सगळी देवीचीच गाणी बनवले, 2-3 रील्स बनवले, देवीच्याच बनवल्यात. तर मला मला वाटलं चला म्हणलं ह्याच ह्याच्यामध्ये लुकमध्ये आपण एक ब्लॉग पण टाकूया. तर तुम्ही सगळे कशा आहात? झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे? आणि कसे मस्त मजेत असाल आणि मजेतच राहायला पाहिजे. आणि तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्या. तब्येत तर काही साथ देत नाही आहे, पण तुम्ही लोकांनी मला, माझ्या भावाने, माझ्या बहिणीने मस्तपैकी छान अशी साथ द्या आणि देत्याच आलात, त्यावेळी <clears throat> तुमचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. आणि लोक फेक आयडिया काढून खूप त्रास द्यायला लागलेत, खूप म्हणजे खूपच त्रास द्यायला लागलेत. काय बोलावं काय नाही. मी किती वेळा तरी दुर्लक्ष करत असते की जाऊ दे, आपण ह्यांना नाही बोलायचं, ह्यांच्यावर दुर्लक्ष करायचं, ह्यांच्या कमेंटकडं. मी बऱ्याच वेळा तसं केलं आहे बरं का. पण लोकं ना, ते म्हणतात ना, कुत्र्याची शेपट वाकडे ते वाकडेच, त्याला कितीही करा तरी ते सरळ होत नाही. म्हणून मी काय ठरवले आता, ह्या कानाने ऐकायचं आणि ह्या कानाने सोडून द्यायचं आणि इग्नोर मारायचं डायरेक्ट. एका एकाच्या किती किती बाबा, 7-7, 8-8, 10-10, 15-15 फेक आयडिया. ही झाली किती, ती झाली किती, आणि एवढ्या वाईट कमेंट करतात ना, एकदम खालच्या लेवलच्या. मी बाबा सोशल, मला एवढं माहीत नव्हतं, पण सोशल मीडियावरती आल्यानंतर समजलं की किती खूप घाण कमेंट करतात. आणि मी आईकडे गेले होते मे महिन्यामध्ये, तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला. मी मे महिन्यात गेले होते आईच्या तिकडं, बांधकाम चालू होतं म्हणून तिकडे गेले होते, तर बांधकाम झालंच नाही, बांधकाम सभामंडपचं झालं फक्त, बाकी घरातून अजून प्लॅस्टर नव्हतं झालं. तर त्यांना एक सांगायचं आहे की काही लोक म्हणजे काही लोकांना प्रश्न पडलेत की घरातलं प्लॅस्टर झालं की नाही. तर 2 रूमचं प्लॅस्टर झालं आहे, कोबा करून झाला आहे 2 रूमचं, अजून आहेत. आणि गावाला कशा पडव्या असतात, मागच्या पडव्या, पुढच्या पडव्या, अशा किचनच्या नाही, आपण किचन रूम म्हणतो ना, तसं किचन रूमला पडवी आहे. एक चुलीची साईड काढलेली आहे चुलीला, म्हणजे ती धूर वगैरे जाण्यासाठी ती बाहेरचं बाहेर, आणि मध्ये आहे पडवी एक, तिथे किचन आहे बरं का. आणि तिकडून पुढे आतमध्ये आलं की हॉल आहे, आणि हॉलच्या त्या साईडला गेले की बेडरूम आहे, आणि त्याच्या पुढे गेलं ना की अजून एक पुढची पडवी आहे. तर आमच्याकडं पालखी वगैरे असते ना मे महिन्यात, तर तिथे ते पालखी पडवीला बसत असते. आणि पडवीच्या पुढे अंगण आहे, सभामंडप. तर मी परत कधी गेले तर तुम्हाला नेक्स्ट टाईम मी मध्ये पण बोलले होते दाखवेन म्हणून, पण पावसामुळे मला दाखवतच नाही आले, कारण की कंटिन्यू कंटिन्यू पाऊस तिकडं, त्यामुळे पावसामुळे मला व्हिडिओ बनवताच येत नाही तिकडे गेल्यावरती, कारण की ते सामान घ्यायचं, व्हिडिओ बनवायचं आणि सगळी घाई गडबड असते तिकडं, जास्त काम असतं, आईच्या तिकडं सारखी काम असतं गावा ठिकाणी, तुम्हाला माहिती आहे.
तर म्हटलं तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवेनच सभामंडपचं काम आणि घरचा प्लॅस्टर वगैरे. अजून भरपूर काम आहे. मग प्लॅस्टर झाल्यानंतर अजून फिटिंग करायचे. आता गणपती बाप्पा येणारच आहेत लवकरच आपले, त्याच्यासाठी तिथे फिटिंग चालू करणार आहे. फिटिंग म्हणजे आता लाईटिंग वगैरे. आपला 5-6 दिवसाचाच गणपती बाप्पा असतो आहे, पण फिटिंग आहे ना, सॉरी, डेकोरेशन महिनाभर असतं. माझा भाऊ महिनाभर डेकोरेशन करतो, सगळं सजावट वगैरे. मी नक्कीच व्हिडिओ करेन तिकडे गेले तर ह्यावेळेस. खूप छान असं डेकोरेशन करतो, महिनाभर कामावरून येऊन करत असतो. तर घरचं काम खूप बाकी आहे अजून. आणि मेन म्हणजे ना, वाईट कमेंट करू नका रे. कुठलीही लेडीज वाईट नसते रे. खरंच तुम्ही जे आपली महाराष्ट्रातून लेडीज आहे त्या महाराष्ट्रातल्या लेडीजला सपोर्ट करा छान असा, की कोणतीच लेडीज वाईट नसते बरं का. तुमची विचार करण्याची बुद्धी, विचार करण्याचं हे बदला पहिलं बरं का. तुमचे विचार जसे आहेत ना, म्हणून तुम्हाला समोरची गोष्ट व्यक्ती पण तशीच दिसते बरं का. आणि चांगल्या आपल्या महाराष्ट्रामधल्या लेडीजना सगळ्यांना छान सपोर्ट करा माझ्या भावानं, माझ्या बहिणीनं. प्लीज फेक आयडिया काढू नका. तुम्हाला चांगल्या भाषेत मी किती वेळा तरी सांगितले आणि जर शिव्या दिल्या तर तुम्ही म्हणता शिव्या देते म्हणून बरं का. तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि चला बाय बाय. आणि माझा हा लुक कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आजचा माझा लुक कसा वाटला तो. Okay, bye bye.